श्री बनशंकरी नवरात्र महोत्सव मंडळाच्या वतीने नारीशक्ती साखळी हा अनोखा उपक्रम राबवण्यात आला. प्रारंभी शेळगी येथील जगदंबा मातेच्या चरणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील लखोट्यामध्ये एक शपथ लिहून ती शपथ मातेच्या चरणी अर्पण करण्यात आली. त्यानंतर ती साखळीमध्ये उभारलेल्या एक एक महिलांच्या हातामध्ये पुढे सरकवत बनशंकरी देवी मातेच्या मंडपापर्यंत आणण्यात आली. यानंतर या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या धाराशिवच्या वरिष्ठ अधिव्याख्याता क्लास 1 अधिकारी डॉक्टर शोभा मिसाळ मॅडम यांच्या वतीने महिलांची साखळी करून त्यांना नारीशक्तीची शपथ देण्यात आली. नवरात्र उत्सवाच्या इतिहासात पहिल्यांदाच आयोजित केलेल्या या आगळ्या वेगळ्या उपक्रमास तब्बल 450 महिलांचा सहभाग होता. यानंतर ही शपथ पूर्ण झाल्यावर महिलांनी मंडप परिसरात हादग्याचा सुंदर असा खेळ खेळला. या हादग्याच्या खेळानंतर उपस्थित महिलांना मंडळातर्फे खिरापत वाटण्यात आली. तसेच मराठी, हिंदी चित्रपटांसह अनेक मालिका, वेब सिरीज आणि अनेक नाटकांमधून काम करणारे सोलापूरचे सुपुत्र, प्रसिद्ध अभिनेते अमीर तडवळकर यांच्या सुविद्य पत्नी अभिनेत्री अश्विनी तडवळकर हे देखील सहकुटुंब बनशंकरी मातेच्या पूजेसाठी उपस्थित होते. त्यांच्यासमवेत साकव फाउंडेशनचे प्रमुख जगदीश पाटील देखील उपस्थित होते. मान्यवरांचा यावेळी मंडळातर्फे सत्कार करण्यात आला. यावेळी अश्विनी तडवळकर यांनी मनोगत व्यक्त करून महिलांचा उत्साह पाहून मन भारावल्याचे सांगितले. आमिर तडवळकर यांनी उपस्थितांचे मनोरंजन केले. याप्रसंगी अधिकारी डॉक्टर शोभा मिसाळ मॅडम व श्री बनशंकरी नवरात्र महोत्सव मंडळ व बहुउद्देशीय समाजसेवी संस्था ट्रस्ट अध्यक्ष राजशेखर रोडगीकर यांनी आपले विचार व्यक्त केले.
नारी शक्तीच्या जागरमध्ये जी आपण साखळी केलेली आहे आणि नारी शक्तीची जी शपथ घेतलेली आहे, मला वाटतं की एकूणच इतिहासामध्ये तर हे पहिल्यांदाच हे असं घडलेलं आहे. मी कुठेही पाहिलेलं नव्हतं की अशा पद्धतीचं. आणि मला वाटतं की ह्या वर्षीच्या नवरात्रोत्सव मंडळाचे जे सांस्कृतिक विभाग प्रमुख आहेत लक्ष्मीकांत वेदपाठक, तर मला म्हणजे त्यांनी जी ही संकल्पना सांगितली आणि मला म्हटलं की ताई, तुला यायला हवंय आणि जर ऐकवलं तर मला खूपच आनंद झाला. नवीन संकल्पना आहे आणि नवीन पद्धतीनं हे राबवलेलं आहे आणि मी सगळ्यांतर्फे, आमच्या नारी शक्तीतर्फे या सगळ्यांना सांगू इच्छिते, मंडळाचे अध्यक्ष सुजित महामुनी आहेत, तसेच सांस्कृतिक विभाग प्रमुख आहेत, सर्व प्राध्यापक मंडळी आहेत, मंडळाचे ज्येष्ठ नागरिक आहेत. तर आमच्या नारी शक्तीचा खरंच इथं जागर झालेला आहे आणि जे शब्दामधून आम्हाला कळालेलं आहे की आमच्याकडे कुणी वाईट नजरेने पाहू शकत नाही आणि जी शक्ती आई अंबाबाईंनी, आई जगदंबानी, आई बनशंकरी मातेनी आम्हाला आज दिलेली आहे आणि या पुढच्या वर्षीपर्यंत आणि कायमस्वरूपी आमच्यामध्ये हा जागर निर्माण झालेला आहे आणि निश्चितच आम्ही आमचं संरक्षण समर्थपणे करू ही आशा ग्वाही मी आज आमच्या नारीतर्फे, आमच्या महिला मंडळातर्फे सगळ्यांना देते आणि थांबते.
बनशंकरी नवरात्र महोत्सव मंडळाच्या माध्यमातून सोलापूर शहरामध्ये नव्हे तर जिल्ह्यामध्ये नारी शक्तीचा जागर ही संकल्पना खऱ्या अर्थानं लोकांना ती गरजेची होती. एक नवीन संकल्पना आम्ही या ठिकाणी निर्माण करण्याचा स्तुत्य उपक्रम आम्ही हाती घेतला होता. नारींना पूर्वीच्या काळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये खलिता असायचा, तो लोकांपर्यंत पोहोचला जायचा. आज मानवी साखळी निर्माण करून नारी तू अबला नसून सबला आहे, तू शक्तिमान आहे, तू दुर्गेची तू रूप आहे, त्यांच्या त्यांच्या मनामध्ये हे बिंबवण्याचं काम आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं माध्यमातून आम्ही केलेलं आहे. आम्हाला निश्चितच वाटतं की प्रत्येक स्त्री असतील, प्रत्येक भगिनी असतील, प्रत्येक युवती असतील, एक संपणानं, एक मनानं, एक दिलानं, एक शक्तीनं येणाऱ्या संकटाला सामोरे जातील आणि आपली सुरक्षा केवळ पुरुष मंडळाकडून न घेता ते स्वतः सक्षम होतील. हाच संदेश या मंडळाच्या माध्यमातून आम्ही सोलापूर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. बनशंकरी नवरात्र महोत्सव मंडळ महिलांच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं अनेक कार्यक्रम या ठिकाणी करतो. आज गेल्या 25 वर्षापासून बनशंकरी मातेचे शाकंभरी महोत्सव आम्ही करतो. त्यामध्ये जवळजवळ 501 महिलांचा, सुवासिनीचा ओटी भरण्याचा कार्यक्रम केलं जातं. त्यामुळं या मंडळामुळे महिला मंडळांचा फार मोठा सहभाग आहे. त्या सर्वांना संधी देण्याचं काम या मंडळाच्या वतीने करतोय. म्हणून हे सर्व माता भगिनींनी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिले आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि आपल्या स्वसंरक्षणाची शपथ घेऊन हे या जगाला संदेश देण्याचं काम केलं. त्याबद्दल मी सर्व माता भगिनींचा मनापासून धन्यवाद.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळाचे ट्रस्ट अध्यक्ष राजशेखर रोडगीकर, सुरेश चारी, सुरेश जाधव, माजी नगरसेवक चंद्रकांत रमण शेट्टी, सुरेश हत्ती, गुरुनाथ वांगीकर सर, महादेव वांगीकर सर, राजू वांगी, प्राध्यापक मनोज टोनपे यांच्यासह उत्सव समितीचे अध्यक्ष सुजित महामुनी, उपाध्यक्ष महेश जंपा, बसवराज येलशेट्टी, कार्याध्यक्ष अमित वांगी आदी पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन लक्ष्मीकांत वेदपाठक यांनी केले.